तालुक्यामधील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पाणी, रस्ते, वीज हे प्रश्न प्रामुख्याने नागरिकांना आणि शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मी विधानसभा निवडणूक सर्व ताकदीनिशी लढणार असल्याचं अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी सांगितलं आहे. यापुढे बोलताना शेलार म्हणाले की मी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी राज्य पातळीवरचे नेते देखील सकारात्मक आहेत. माझ्या राजकीय जीवनामधील ही शेवटची निवडणूक मी लढणार असून विजय झाला तर पुढील वेळेस दुसऱ्यांना संधी देण्याचं काम करणार आहे आणि निवडणूक हरलो तर पुन्हा आयुष्यामध्ये निवडणूक लढणार नसल्याचा शब्द शेलार यांनी जनतेला दिला आहे. यापुढे बोलताना ते म्हणाले की मला दोनदा जिल्हा परिषदेवर उपाध्यक्षपदावर काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं मी सोनं करत जिल्ह्यातील आणि तालुक्यातील अनेक ठिकाणी शाळा, खोल्या, रस्ते, अनेक पायाभूत सुविधा राबवण्याचं काम केलं. तालुक्यात माझ्या राजकीय जीवनाचा जो विकासाचा पाया मी रचला त्याच बळावर मी आज विधानसभा निवडणूक लढणार आहे. तालुक्यातील कुकडी घोड पाणीवाटपाचा विषय दिवसेंदिवस जटिल होत चालला आहे. माझ्या शेतकऱ्याला न्याय पद्धतीने पाणीवाटप होत नाही. तालुक्यावर पाण्याविषयी सतत अन्याय होताना दिसत आहे. यासाठी समान पद्धतीने पाणीवाटप करावे आणि कुकडीचे दोन जास्त आवर्त मिळण्यासाठी डिंभे माणिकडोह बोगदा होणं गरजेचं आहे. घोड धरणाची उंची वाढवण्यासाठी आणि अनेक प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मला विधानभवनात जायचं असल्याचं अण्णासाहेब शेलार यांनी म्हटलं आहे.
तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालोय, तयार झालोय, त्याचं कारण एक आहे, गेली 25-30 वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही आणि म्हणून विसापूर कुकडी घोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा म्हणून त्याच्यासाठी मला खरी ही निवडणूक लढवायची. लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो आहे, तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठला तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत आता गेले?
आता मी कुठल्याच पक्षाकडे नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागं घेतल्यानंतर माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवणार.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर?
मुद्दे, पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीचा पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून MIDC MIDC हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचं. आज नगरची साखळा योजना असेल, जर हे बोगद्याचा प्रश्न मिटला तर सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.